भावनांना शब्दांची जोड देऊ, असंच मनातलं व्यक्त होऊन पाहू. नमस्कार मित्रांनो, उमलत्या कळ्या या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. ऐकूयात असंच मनातलं या सिरीजचा एक नवीन एपिसोड, ज्याचं शीर्षक आहे
आयुष्य म्हणजे काय? लेखिका सोनालीचहाकर. नमस्कार मंडळी, काही प्रश्नांची उत्तरं आपण स्वतः शोधायची असतात, कारण दुसऱ्यांना ती देता येतात, पण कधी कधी त्यांची उत्तरं आपल्याला पटत नाही. आणि आयुष्य म्हणजे काय या एवढ्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर तर प्रत्येकाने आपापलंच शोधावं असं मला वाटतं. तर मला तर माझं उत्तर सापडलंय, तुम्हाला तुमचं उत्तर सापडलंय की नाही ते नक्की कळवा. एकदा मनात विचार आला, आयुष्य म्हणजे नेमकं असतं तरी काय? बरीच पाहणी केल्यावर माझ्या असं लक्षात आलं की प्रत्येकाची आयुष्य जगण्याची आणि आयुष्याकडे बघण्याची व्याख्याच वेगळी आहे. म्हणून मी माझ्या एका मित्राला विचारलं, आयुष्य म्हणजे काय? तो म्हणाला, इथे जो हजीर तो वजीर. मी म्हणाले, म्हणजे? तो म्हणाला, बघ हा, जो जी गोष्ट मनापासून मिळवण्याचा प्रयत्न करतो ती त्याला मिळतेच ना. मी म्हणाले, म्हणजे काय? मला कळलं नाही. तो म्हणाला, तुला परीक्षेत चांगले मार्क हवेत, त्यासाठी तू मनापासून आणि खूप अभ्यास केला आणि तुला परीक्षेत तुला हवे तसे मार्क मिळाले, म्हणजे जे तुला हवं आहे ते तू मिळवलंस, हो ना? म्हणजे काय, आपल्याला जे हवंय ते मिळतं आपल्याला, फक्त आपण प्रयत्न करायला हवं हवा. आपण आपलं पन्नास टक्के दिलं तर आयुष्य देखील त्याचं पन्नास टक्के देतच ना. आपण प्रयत्न करायचे फक्त, आणि एखादी गोष्ट नाही मिळाली प्रयत्न करून सुद्धा तर ती नशिबाच्या भरोशावर सोडून द्यायची. पण त्याच्या उत्तराने माझ्या शंकेत समाधान झालं नाही. मग मी माझ्या एका मैत्रिणीला विचारलं, ती म्हणाली, आपलं आयुष्य आपण घडवायचं असतं बरं का? मी म्हणाले, म्हणजे? ती म्हणाली, आपण स्वतःला जसे घडवू, आपण आयुष्याबद्दल जसा विचार करू तसंच होतं. मी म्हणाले, म्हणजे? मला कळलं नाही. ती म्हणाली, असं बघा, उद्या तू म्हणालीस मला मोठ्या कंपनीत काम हवं आहे किंवा चांगल्या प्रकार पगाराची नोकरी हवी आहे आणि त्यासाठी तू प्रयत्नच केले नाही तर तू नक्कीच कुठेतरी कमी पडते असा त्याचा अर्थ होतो ना. पण जर तुला पुढे जाऊन चांगली नोकरी मिळाली आणि ती तुला टिक टिकवताच आली नाही तर? मी म्हणाले, म्हणजे काय? ती म्हणाली, म्हणजे बघ हा की एखादी गोष्ट मिळवणे म्हणजे आयुष्य नाही, तर मिळवलेली गोष्ट टिकून ठेवणे म्हणजे आयुष्य असतं. तिच्या उत्तराने सुद्धा मला माझ्या प्रश्नांची उत्तरं नाही मिळाली. मग आयुष्य म्हणजे काय हाच प्रश्न घेऊन मी माझ्या आजीजवळ गेले. तिला म्हणाले, काय ग आजी, आयुष्य म्हणजे नक्की काय असतं?
ती म्हणाली, कसलं आयुष्य आणि कसलं काय, जे आपल्या नशिबात लिहिलंय तेच होतं बरं का. हे आयुष्य वगैरे फक्त बोलायला असतं ग. तो जे तो देव जे आपल्या नशिबात लिहितो तेच करावं लागतं आपल्याला आयुष्यभर. तिचं उत्तर तर मला पटलंच नाही. मग मी माझ्या आईकडे गेले हाच प्रश्न घेऊन. ती मला म्हणाली, काहीतरी मोठं करून दाखवणं, या या स्पर्धेच्या युगात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणं म्हणजे असतं आयुष्य. मी म्हणाले, आई, आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणं म्हणजे नेमकं काय? आई म्हणाली, आता बघ, हे कर्तृत्व म्हणजे आपल्या कामामुळे आपल्याला मिळालेली प्रतिष्ठा. म्हणजे बघ, उद्या जर का तू कोणी मोठी अधिकारी झालीस तर चार लोक तुला आदर देतील आणि तुला समाजात स्वाभिमानानं जगता येईल आणि आम्हा सगळ्यांना तुझा खूप अभिमान वाटेल. यालाच खरं तर म्हणता येईल आयुष्य. तरी ते अपेक्षित उत्तर नाही मिळालं मला. म्हणून मी हा प्रश्न माझ्या ताईला विचारला. ती म्हणाली, आयुष्य म्हणजे काय ग? मी इथं रोज रोज काम मिळवण्यासाठी, नोकरी मिळवण्यासाठी धडपड कर धडपड करते, पण यश मिळत नाही. खूप परीक्षा घेतं कधी कधी आयुष्य. ती म्हणाली, कठीण आहे का आयुष्य म्हणजे? एखादी एखादी गोष्ट मिळवण्यासाठी कितीही प्रयत्न करा पण यश नाही मिळत. मी तिला म्हणाले, ऑल the best ताई, अजून थोडे प्रयत्न कर. आणि तोच प्रश्न घेऊन मी माझ्या शिक्षकांकडे गेले. तेव्हा माझ्या बाई मला म्हणाल्या, आयुष्य म्हणजे कधी न सुटणारं कोडं आहे बाई. म्हणजे बघ, पेपर कसा असतो, काही उत्तरं आपण अभ्यासलेली असतात आणि काही उत्तरं आपल्याला माहीत नसतात. मी म्हणाले म्हणजे? त्या म्हणाल्या, म्हणजे आपल्या हातात जे आहे ते आपण करायचं, बाकीचं जमेल तसं काढायचं. बाईंच्या या उत्तराने देखील माझं समाधान नाही झालं. मग मात्र मला खूप कंटाळा आला. मी स्वतः या गोष्टीचा नीट शांतपणे विचार केला तर मला वाटलं, आयुष्य म्हणजे एक पुस्तक आहे जे आपल्याला कोणीतरी लिहून दिलं. फक्त त्यातली काही पाने आपल्याला स्वतः भरायची असतात आणि तीच आपण आपल्याला हवी तशी आपल्या मर्जीप्रमाणे जगू शकतो आणि ती उरलेली पानं लिहून भरू शकतो. अजून थोडा विचार केल्यावर वाटलं, आयुष्य म्हणजे एक पुस्तक असेल मोठं. देवाने ते आपल्याला संपूर्ण लिहूनच पाठवलं असेल. म्हणजे त्याने जसं लिहिलंय तसंच आपण त्याच्याबरोबर आयुष्य काढायचं.
मुळीच नाही. आपण आपले प्रयत्न करायचे आणि आपण प्रयत्न केल्यावर नक्कीच आपण प्रयत्न केल्यावर आपल्याला जे हवं ते आणि जसं हवं तसं आयुष्य घडवता येईल आणि हे बहुमोल जीवन आपल्याला हवं तसं जगता येईल. आणि जेव्हा आपलं आयुष्य आपल्याला हवं तसं यशस्वीपणे जगता येईल तेव्हाच आपण माणूस म्हणून जन्माला आलो या जन्माचं सार्थक होईल. म्हणून मी ठरवलं, मला जे हवं ते मी नक्कीच मिळवेन आणि माझं आयुष्य माझ्या पद्धतीने घडवेन. येथे माझे आयुष्य या प्रश्नाचे निरसन झा निरसन झाले आणि मी माझी अशी एक आयुष्याची व्याख्या तयार केली. ती अशी की आयुष्य एक नाव आहे, आपल्याला हवं तिकडे. अडथळे येतीलच वादळासारखे, पण आपण एकदा का नाव पाण्यात सोडली की आपल्या प्रयत्नांनी आपण एक ना एक दिवस ती नक्की किनाऱ्यावर घेऊन जाऊ. आणि मग मी ठरवलं, मी खूप प्रयत्न करेन आणि माझं आयुष्य अगदी मला जसं आहे हवं आहे तसंच घडवेन. आणि माझे प्रयत्न सुरू झाले. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.